श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण गुढीपाडव्याला काही काम करायचे आहे, तर ते कोणते, तर त्या जे काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे त्या उपायाने तुमच्या घरामध्ये वर्षभर पैसा येणार आहे, तुमची पैशांची कमतरता कमी होणार आहे, तुमची अडलेली कामे पूर्ण होणार आहे. घरामध्ये जर कुणाचे पटत नसेल, भांडण होत असेल किंवा चिडचिडपणा होत असेल तो पूर्णपणे कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गुढी उतरवल्यानंतर करायचे आहेत आपल्याला काही कामं, त्यामुळे वर्षभर पैसा कमीच पडणार नाही. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा सण साजरा केला जातो. घरोघरी दारात गुढ्या उभ्या केल्या जातात, गुढीचे पूजन केले जाते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होत असते. आपण जो मराठी महिन्यातील पहिला महिना आहे तो चैत्र महिना आहे. या चैत्र महिन्याची सुरुवात आपण गुढी उभारून करते, म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढी उभारून विधिवत पूजा करून केली जाते. त्या दिवशी सर्व घरातली मंडळी मिळून पूजेची तयारी करतात. हार, फुले, अक्षदा सर्वही गुढीला अर्पण केली जातात. त्याचबरोबर गुढी उभा करताना गुढीला नवीन वस्त्रही घातले जाते व त्यावरती तांब्याचा किंवा एखादा चांदीचा गडूही पालथा घातला जातो. त्याचबरोबर पाचा पाला, साखरेची गाठी हे सर्व आपण पूजेला वापरत असतो. तेव्हा आपण आपल्या दारामध्ये उजव्या बाजूला उंच गुढी उभा करतो. ही उभा केलेली गुढी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी उतरवली जाते. तेव्हा काही अत्यंत प्रभावी उपाय आपणाला करायचे आहेत. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन, वैभव, सुख, समृद्धीही निर्माण होते. त्यासाठी मी तुम्हाला काही उपायही सांगणार आहे. तर पहिला आहे, आपण जी गुढीला जेव्हा सकाळी पूजा केली जाते तेव्हा साखरेची गाठी बांधलेली असते. ती साखरेची गाठी आपल्या लहान मुलाच्या किंवा मुलीच्या गळ्यामध्ये बांधायची आहे व त्या बाळाला घरभर मिरू द्यायचे आहे. त्यामुळं पहिले लोक बघा जुन्या काळामध्ये म्हणजे आपले पूर्वज किंवा आपले सॉरी मोठी माणसे काय म्हणतात, लहान मुलाला एक गळ्यामध्ये साखरेची गाठी घाला व ते खाऊ द्या. तसेच हे केल्याने हे बाळ जेव्हा घरभर फिरते तेव्हा त्यानंतर ती गाठी घरातील सर्वांना मिळून खायला द्यायची आहे. त्यामुळे घरातील सदस्यात प्रेम वाढत असते व घरातील वादविवाद, भांडणे, क्लेशही कमी होऊ लागतात. दुसरा उपाय आहे, आपण जे गुढीला कडुलिंबाची पाने बांधलेली असतात ना, ती पाने फेकून न देता तिजोरीत, कपाटात किंवा आपण जे धान्य साठवतो, वर्षभराचे आपण जे धान्य घेतो त्या धान्यामध्ये जरी तुम्ही हे कडुलिंबाचे पाले टाकले तरीही तुमच्या घरामध्ये पैसा कमी होणार नाही, तुमच्या पैसा येतच राहणार आहे. शिवाय जे धान्य असते त्यांना किडे मुंग्यांपासूनही सुरक्षित राहते. त्यामुळे जेव्हा आपण गुढीला कडुलिंबाची पाने बांधतो ते फेकून न देता त्याचा उपयोग आपण घरातील धान्यांमध्ये टाकू शकतो किंवा तिजोरीमध्येही तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे आपण गुढीला साडीही नेसवतो. काही जण काय करतात की गुढीला प्रत्येक वर्षी नवीन साडी नेसवली जाते. ती साडी कोणालाही न देता, म्हणजे कोणी पाहुणे आले तर ती पाहुण्यांना न देता गुढीला बांधलेली साडी घरातील जी ज्येष्ठ महिला आहे तिने वापरावी किंवा एखाद्या घरातीलच एखाद्या सुनेने किंवा लेकीने ही वापरली तरीही चालेल. मात्र ही साडी कोणत्याही लेडीजने दान करू नये. याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व घरात पैसा, धन, वैभव, ऐश्वर्य येऊ लागते. आता आहे, जेव्हा आपण गुढी उभा करतो त्या गुढीला एक तांब्या आपण म्हणजे गडू म्हटला जातो, तो उलटा पालथा केला जातो. पण त्या तांब्याचे ते तांब्या काय करायचा, तो तांबा आपण जेव्हा गुढी काढणार आहे त्यामध्ये त्या त्याच्यामध्ये तांदूळ किंवा गहू कोणताही एक धान्य आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचे आहे, भरून ते ठेवायचे आहे व त्यामध्ये हळकुंड, एक रुपयाचे सिक्का हे संपूर्ण सामग्री एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. कुणी दान स्वीकारत नसेल तर एखाद्या मंदिरात ही सामग्री आपण ठेवून येऊ शकतो. हा महा उपाय घरात केल्याने धन, सुख, समृद्धी व ऐश्वर्याचे वैभव निर्माण होत असते. म्हणजे जे आपण गुढीपाडव्या दिवशी ज्या वेळूला म्हणजे त्या वेळूच्या काठीला तांब्या ठेवलेला असतो, परत अजून का साखरेचा हार लावलेला असतो, ती साडी घातलेली असते, त्याचे काय प्रकार होतात म्हणजे ते कोणत्या प्रकारे आपल्याला त्याचे उपयोग करायचे आहेत ते मी आज तुम्हाला सांगितलेले आहे. तर गुढीपाडव्याच्या संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर हे नक्की उपाय तुम्ही करा. त्याचप्रमाणे गुढीपाडवा झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे. या दिवशी कोणकोणते उपाय करायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहेत. त्याचप्रमाणे काही मी व्हिडिओही टाकले आहेत ते तुम्ही नक्की पहा. तुम्हाला जर माझा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.